कोयना पुनर्वसन अभयारण्य बाधित अ, लोकांनी जे या पलूस शहरालगत जे पुनर्वसन झालेलं आहे, या लोकांना दोन हजार सात साली यांचं पुनर्वसन या पलूस शहरात झालेलं आहे. पण आज तागायत त्यांना बऱ्याच लोकांना जवळजवळ तीनशे वीस खातेदारांना वर्ग दोनच्या जमिनी एक करून मिळालेल्या आहेत. पण काही जे खातेदार राहिलेत, गेली एक वर्ष झालं आम्ही यांचा पाठपुरावा करत आहे, पण वारंवार काहीतरी कारणं सांगून आम्हाला त्रास देण्याचं काम हे शासन करत आहे. तरी या भविष्यकाळात आम्ही त्यांना जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, फॉरेस्ट विभागात सुद्धा पत्र आणून दिलेले आहेत. तरीसुद्धा तहसीलदार मॅडम यात लक्ष न घालता या लोकांना त्रास देत आहेत आणि त्यांना इतके वर्षे पुनर्वसन होऊन सुद्धा आज तागायत त्यांचं वर्ग दोनच्या जमिनी एक झालेले नाहीत. तरी आम्ही त्यांना या ठिकाणी या इशारा देऊ इच्छितो की येणाऱ्या काळात लवकरात लवकर जर हे त्यांनी केले नाही तर आम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहोत.